Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवीच्या उपासनेत चैत्र नवरात्रीचे खूप महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत पाळले जाते आणि देवीच्या 9 रूपांची पूजा योग्य पद्धतीने केली जाते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीचे विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी देवी आईची विशेष पूजा केली जाते आणि अष्टमीचे व्रत ठेवले जाते. असे मानले जाते की आदिशक्ती मा भवानीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यावर्षी चैत्र नवरात्री रविवारी 30 मार्च रोजी सुरू झाली आहे आणि रविवारी म्हणजे 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी संपेल. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी शुक्रवारी म्हणजे 4 एप्रिल रोजी रात्री 8:12 सुरू होईल आणि शनिवारी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:26 असेल आणि उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी शनिवारी म्हणजेच 5 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गाचे 8वे रूप असलेल्या महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. महागौरीचे वाहन बैल आहे आणि तिच्या हातात त्रिशूळ आहे. भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे त्यांचे शरीर काळे झाले. तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी देवीला गोरा रंग दिला आणि देवीच्या या रूपाला महागौरी असे नाव पडले. नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीला नारळ अर्पण करावा. नारळ देवीला खूप प्रिय आहे. याशिवाय माता गौरीला नारळाची बर्फी आणि लाडू नक्कीच अर्पण करावे. महागौरीला चमेली आणि रातराणीची फुलं सुद्धा अर्पण करावी. तसेच ओम देवी महागौरी नमः, ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप सुद्धा करायचा आहे. चैत्र नवरात्रीच्या दुर्गाष्टमीला म्हणजेच 5 एप्रिल रोजी शिववास योग एक दुर्मिळ संयोग तयार होत आहे. शिववास योग रात्रीच्या वेळीस असतो. यासोबतच दुर्गा अष्टमीला सुकर्म योगाचे संयोग आहे आणि पुनर्वसू नक्षत्राचे संयोग आहे. या शुभ योगांमध्ये देवी दुर्गाची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि सौभाग्य वाढते. तसेच अष्टमी आणि नवमीच्या तिथीला आई भगवतीला प्रसन्न करण्याकरता लोक कन्यापूजन सुद्धा करतात. महागौरी ही 8 वर्षाची होती, म्हणूनच अष्टमी तिथीला कन्यापूजन केल्याने भक्तांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात.
आणि म्हणूनच आपल्याला चैत्र नवरात्रीच्या दुर्गाष्टमी व नवमी तिथीला देवीला कुंकुमार्चनची सेवा ही करायची आहे. ही कुंकुमार्चनची सेवा कशी करावी, कधी करावी, त्याचबरोबर आपल्याला हे कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचं काय करायचं याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्त्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्रोच्चार, पूजा, वाद्याचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथी लहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रणीय स्थान दिले आहे. ललित सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर, शतनामावली उच्चारण करत असताना कुंकू वाहणे याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी कुठल्याही एक दिवशी जमल्यास अष्टमी किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा जो कुठला वार आहे त्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करावे.
कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट किंवा सुवर्णपट पात्रात घेऊन त्याला आपल्याला जलाभिषेक हा करून घ्यायचा. जलाभिषेक करून झाल्यानंतर त्याला पुन्हा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा तामण घ्यायचं. तामणामध्ये थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला देवीची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा किंवा तुम्ही एक सुपारी जी आहे माताचं आपल्या कुलस्वामीचं रूप समजून ती सुपारी आपल्याला ठेवायची आहे. देवीचे आव्हान करून पूजा सुरू करावी. लाल रंगाचे फूल वाहावे, धूप दीप लावून घ्यावा. देवीचे नाम जप करत आपल्याला कुंकुमार्चन सुरू हे करायचं आहे. मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि करंगळी शेजारीचे जे बोट असतं त्याला अनामिका म्हटलं जातं. या तीन बोटाने कुंकुमार्चन केलं जातं. या तीन बोटाने आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि देवीच्या चरणापासून तिच्या मस्तकापर्यंत वाहायचं आहे अथवा कुंकुवाने देवीला स्नानही घालायचे. आता हे कुंकुमार्चन तुम्ही 108 वेळा करू शकतात. तुमच्या कुलस्वामिनीचा जो पण मंत्र असेल किंवा नामस्मरण असेल ते तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्हाला हे कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर आपल्याला देवीची आरतीही करायची आहे. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवीच्या मूर्तीला कुंकुमामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला स्नान झाल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर मूर्तीला पुन्हा तिच्या स्थानावर ठेवायचं आहे आणि वाहिलेलं जे कुंकू आहे ते आपल्याला एका डबीमध्ये भरून दररोज आपल्या कपाळावर लावायचं आहे.
कुंकुमार्चन करून अर्पण केलेलं कुंकू एक डबीत ठेवले जाते. अक्षयलक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते. कुंकुमार्चनचे कुंकू आप्तेष्टांना प्रसाद म्हणून दिले जाते. काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणूनही वापरतात. हे कुंकू पुन्हा देवपूजेत तुम्हाला वापरता येणार नाही. पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्चन करत असे.
काही ठिकाणी सामूहिकरीत्या पूजा करतात. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावावी. सर्व पूजा झाल्यावर एक ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरावी. डाळिंब मिळालं तर आवर्जून देवीला अर्पण करावं, कारण देवीला डाळिंब अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचं रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही करू शकतात. कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवीसमोर उभी आहे असा भाव ठेवावा. ही पूजा स्त्री पुरुष कुणीही करू शकतात, ह्याला कसलेही बंधन नाही. देवीला लावलेले कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावा. कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो. आपली श्रद्धा जितकी जास्त तितकेच आपल्याला अनुभूती जास्त येते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झालीच पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय माता दी.